हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर इथं एक आदल्या दिवशी एक पार्सल आलेलं, तर तेच मी ओपन करत होते. अन्वीची घाई चाललेली, मम्मी मी करते. आणि बघू शकते तिने हातावर किती कलरने अशा रेषा वाढलेत वळलेत आणि तिने नवीनसुद्धा ड्रेस आज घातलेला आहे. तर चला व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात, बघूया आता हे कसं आले ते. नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जसं मी फ्रीज घेतले ना तसं मी विचार करते असे ऑर्गनायझर मागवायचे फ्रीजसाठी, कारण काय होतं आपण कॅरी बॅगेत वगैरे भाज्या ठेवतो आणि त्या लक्षातच येत नाहीत की आपण आणि दिसून पण येत नाही, त्यामुळे आपल्याला कळत नाही आपल्या फ्रीजमध्ये कोणती भाजी आहे आणि नाही ते. त्यामुळे म्हटलं बऱ्याच दिवस झाले हे मी मागवायचं म्हणते पण राहूनच जायचं नाही म्हटलं तर आता फ्रीज घेऊन वर्ष होत आलेलं आहे. तर चला म्हटलं आज त्या दोन दिवसापूर्वी मी मागवलं आणि ते आज मला रिसीव्ह रिसीव्ह झालेलं आहे. नाही म्हटलं तर सिक्स आहेत, सहा कंटेनर आहेत. मी दोनशे रुपयाला हे मला बसलेलं आहे आणि क्वालिटी तर एक नंबर आहे बरं का, अजिबात अशी लवचिक वगैरे नाही, डब्यांची क्वालिटी खूप छान आहे. हे मी फ्लिपकार्टवरून मागवलेलं आहे. मिशोवरती सुद्धा बघ बघितलं पण मिशोवरती थोडंसं मला महाग वाटत होतं, मग मी फ्लिपकार्टवरून घेतलेलं आहे. तर बघू शकताय छान असे डबे आलेत सहा, आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे घेऊ शकता किंवा अजून ह्याच्यातली साईजसुद्धा खूप मोठी मोठी आहे, पण मी एवढे बस म्हटलं कारण मी एक्स्ट्राच्या भाज्या जास्त आणून ठेवत नाही, एक दोन दिवसाच्या आणल्या की बस, जास्त काही आणत नाही. बाकीचे मग कोथिंबीर वगैरे कसं आपण एक गड्डे आणले की दहा आठ दहा दिवस जाते, त्यासाठी म्हटलं जे काही भाज्या आहेत ते ह्याच्यामध्ये राहतील. तर बघू शकता छान आहेत कंटेनर, तुम्हाला जर हवे असतील तर नक्की लिंक कमेंटमध्ये विचारा, मी लिंक देईल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ह्याची लिंक देईल, तिथून तुम्ही परचेस करू शकता. बऱ्याच ताईंकडे सुद्धा असेल, कारण खूप दिवस झाले हे कंटेनर आलेत पण मला घेणंच होत नव्हतं, तर आज मी घेतलेलं आहे. त्यानंतर मग बऱ्याच दिवस झालं ताईंचे, जसं मी Cooker घेतलेला आहे तेव्हापासून ताईंच्या कमेंट येतात की ताई तू Cooker चा रिव्ह्यू आमच्यासोबत शेअर कर, जेणेकरून आम्हालासुद्धा सम समजेल Cooker कसा आहे काय आहे. कारण नाही म्हटलं तर पाच चार पाच दिवस झालं Cooker मला रिसीव झालेला, एक दिवस तर त्यामध्येच गेला रिटर्न करू की नको, आणि खरंच मी रिटर्न नाही केलं ते खूप चांगलं झालं, कारण ह्याचा स्टॉक अजून आलाच नाही आणि रिटर्न करून खरंच मी खूप मोठी चूक केली असती. आणि तुम्ही सर्वांनी मला सांगितलं नको रिटर्न करू असं तसं, त्यामुळे खरंच तुमचे पण thank you. तर आता मी इथं कुकरमध्ये पहिल्यांदा आज नवीन कुकरमध्ये मी हलवा बनवणार आहे. तर एका ताईची कमेंट आलती तर एका ताईची कमेंट आलती की तू कोणतं तूप वापरते त्याची पुडी आम्हाला व्हिडिओमध्ये दाखव, जेणेकरून आम्हालासुद्धा समजेल काय नाव आहे काय ते. तर इथं मी कुकरमध्ये फर्स्ट टाईम म्हणजे मी आत्तापर्यंत कुकरमध्ये गाजरचा हलवा कधीच बनवला नव्हता. गाजरचा हलवा बनवायचं म्हटलं तर मी आपलं कढईमध्ये वगैरे बनवते, पण म्हटलं चला आज नवीन वस्तू आहे तर गोड काहीतरी पहिल्यांदा आपण बनवावं, त्यासाठी गाजरचा हलवा इथं बनवते. तर छान असे गाजर खिसून घेतले, त्यानंतर तूप वगैरे ओतलं आणि त्यानंतर तुपामध्ये चांगलं गाजर मी परतून घेतलं. छान अशी टेस्ट येते तुपामध्ये. तर त्यानंतर दूध मी ओतलं. आता मला इथं समजत नव्हतं की दूध किती ओतायचं, कारण मी पहिल्यांदाच कुकरमध्ये बनवते, त्यामुळे मी एक दीड कप असं दूध ओतलं आणि तीन शिट्ट्या काढून घेतल्या. आता शिट्ट्याचा सुद्धा आवाज दाखवते, जेणेकरून तुम्हाला सुद्धा लक्षात येईल कसा चालतोय ते.
चल तिकडे तिकडे चल.
तर इथं मी तीन शिट्ट्या काढून घेतल्या आणि एका ताईने कमेंट केली जर तू Cooker वापरायला लागले पहिल्यांदा तर थोडंसं लांब उभा राहा, कारण नवीन कुकरचं काही सांगता येत नाही, त्यामुळे मला सुद्धा खूप भीती वाटत होते. एक शिट्टी होईपर्यंत तर मी हॉलमध्येच थांबले, परत व्यवस्थित झाले म्हणून मी शूट केलं आणि ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलं. तर आता थोडंसं दूध शिल्लक राहिलं, पण आता ते मी थोड्या वेळ असं परतून घेणार, जेणेकरून दूध सर्व आटलं जाईल आणि त्यानंतर मग साखर वगैरे टाकून घेते. असंच मी साध्या पद्धतीने ख हे हलवा बनवत असते. खवा वगैरे किंवा दुधाची साईसुद्धा माझ्याकडे काय घरात अवेलेबल नव्हती, त्यामुळे जेवढं आहे तेवढ्यातच मी हे बनवलेलं आणि खरंच खूप छान झालता. तुम्हाला आता शेवटी दाखवेनच कसं झालंय काय. तर आता इथं मी ह्याच्यामध्ये साखरसुद्धा टाकून घेते आणि खरंच कुकरमध्ये नवीन असा भांड्यामध्ये काही ना काही बनवायचं म्हटलं ना खरंच खूप छान वाटतं. आणि असं झालं तर मला मी कधी त्यामध्ये क-, काहीतरी बनवेन, दोन तीन दिवस तर गेले, कारण म्हटलं नॉनव्हेज वगैरे नको पहिल्यांदा बनवाय. मध्ये मी नॉनव्हेजसुद्धा बनवलेलं, पण ते एक कुकरमध्ये नको म्हटलं, नवीन वस्तू आहे. आणि मला आहे ना असे एक हे दोन Cooker आहेत ना असे वेगळेच ठेवायचे, जेणेकरून नैवेद्य वगैरे बनवला जाईल त्यासाठी. तर बघू शकताय छान असा आपला गाजरचा हलवासुद्धा रेडी झालेला आहे. तर आता मी पहिल्यांदा देवाला नैवेद्य ठेवते आणि नंतर खाते. थोडासाच बनवलेला, कारण दोन तीनच गाजर फ्रीजमध्ये पडलेले, तेच म्हटलं बनवून घ्यावं. त्यानंतर मग मी स्वयंपाक करायला घेतला आणि भाजी वगैरे झाली. भातसुद्धा ह्याच कुकरमध्ये मी लावलेला, तर बघू शकताय छान असा भातसुद्धा शिजलेला शिजलेला आहे आणि छान वाटत होतं. छोट्या कुकरमध्ये धुवायला वगैरे सोपं जातंय.
हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही पाहिलंच असेल की मी एक फ्लिपकार्टवरून असे फ्रीज ऑर्गनायझरसाठी हे डबे मागवलेले, ते आज मी म्हटलं व्यवस्थित असं फ्रीजमध्ये ठेवावे का. तर चला पटपट असं आवरते आणि मी हे सुद्धा दाखवलं तुम्हाला. बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की Cooker चा रिव्ह्यू शेअर करा आमच्यासोबत, जेणेकरून आम्हालासुद्धा समजेल कसं आहे काय आहे. आणि ते सुद्धा दाखवलं तुम्हाला. खरंच खूप छान Cooker आहे, तुम्ही डोळे झाकून घेऊ शकता, फक्तच की त्याचा स्टॉक आता अवेलेबल नाही. थ्री सेट कॉम्बोचा आहे, तुम्हाला ते घेऊ श घ्यायचं असेल तर घेऊ शकता. तर चला आता मी पटपट असं फ्रीज आवरते, कारण फ्रीज एवढं खराब झाले, बऱ्याच दिवस झालं मी ते आवरलं नाही. मग आज आवरेन उद्या आवरेन असं चालले आणि ते आता जे ऑर्गनायझर मागवले ते सुद्धा आले, तर म्हटले चला पटकशीने आवरून घ्यावं. व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात, तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग हा कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला, एका ताईची कमेंट आली की जो मी पाण्याचा पिंपा आहे ना Kitchen मधला, तो किती लिटरचा आहे आणि कुठून घेतलेला आहे. तर तो मी असंच लोकल शॉपमधून घेतलेला आहे. नाही म्हटलं तर तेराशे का चौदाशे रुपये त्याची किंमत होती. आता नाही म्हटलं तर एक दीड वर्ष झालं असेल आणि खूप छान आहे, हेवी आहे आणि त्याला असे कडणी आहे ना, थोडीशी डिझाईन असल्यामुळे ठशाचे, त्यामुळे थोडीशी प्राईस त्याची वाढली. असा प्लेनसुद्धा आपण घेऊ शकतो. तर त्यामध्ये फक्त दहा लिटर पाणी बसतं. रोज एक एकदा मला सकाळचं ते धुवून परत भरावं लागतं, कारण थोडंसंच पाणी बसतं. आणि क्वालिटी म्हटलं तर छान आहे, पण मला वाटते मला थोडासा महाग बसलेला आहे, कारण ते नवीनच तसले पिंप असे निघलेले आणि मी तेव्हाच घेतलेले. आता जरा प्राईस त्याची कमी झाली असेल असं मला वाटते. आणि अजून एका ताईची कमेंट आली होती की त कालच्या व्हिडिओमध्ये मी असंच म्हटलं परवाच्या की चहा वगैरे बनवत होते आणि परत माझं रुटीन तुम्हाला दाखवलं आणि परत म्हटलं चला आता चहा शिजलेला आहे. तर एका ताईची कमेंट आली तर चहा शिजत नाही उकळतो. पण काय होतं माहिती आहे का, पहिल्यापासून जी सवय लागलेली असते ना ते शब्द बोलले जातात. आणि मी माझ्या व्हिडिओमध्ये जे काही रिअल माझं बोलणं वगैरे आहे तेच मी शेअर करते. काय काय शब्द व्यवस्थित येतात, काय काय शब्द असे गावाकडचे वगैरे असल्यासारखे येतात किंवा आज अधूनमधून थोडंसं चुकतेसुद्धा. त्यामुळे त्या ताईंची कमेंट आली, खरंच मलासुद्धा हसायला आलं ती कमेंट वाचून, कारण मला पण वाटलं चहा शिजत नाही उकळतं, पण ते कसं सवय लागलेले असतात. आणि आमच्याकडे शक्यतो असंच म्हणते चहा शिजला चला चांगला, चहा चांगला शिजू द्या मग नंतर छान लागतो. तशीच मला सुद्धा सवय आहे, त्यामुळे तुम्हाला जरा वेगळं वाटलं असेल तर खरंच मला सुद्धा माझी मला हसायला आलं, कारण चहा कुठं शिजतो का, उकळतो. पण कारण आपण जे जे आपला बोलणं वगैरे आहे ते बोललं तरच ते व्हिडिओ बरोबर वाटतं, किंवा आपण जास्त ओव्हर ॲक्टिंग केली तर ते अजिबात चांगलं नाही वाटत. तर असं मला वाटतं, म्हणून मी आहे तसंच बोलते. तर चला, तर फ फक्त स्वयंपाक वगैरे झालता, Kitchen अजून आवरायचंच होतं, पण अगोदर म्हटलं हे सर्व मी आवरून घ्यावं, जे काही क फ्रीज ऑर्गनायझर व्यवस्थित असं करून घ्यावं, कारण नंतर मग अजून पसारा होतो. अगोदर जे काही ऑर्गनायझर मी मागवून घेतलेले ते व्यवस्थित असं स्वच्छ धुवून घेतले आणि थोडंसं असं सुकायला ठेवलं, जेणेकरून पाणी असं नितेल त्याचं, नाहीतर फ्रीजमध्ये खूप पाणी पाणी होईल त्यासाठी. तर इथं मी एक लिक्विड तयार करते क्लिनिंगसाठी, खरंच खूप उपयोगी येतं. मी प्रत्येक वेळेस आहे ना, जेव्हा पण मी फ्रीजची Deep cleaning करेल ना तेव्हा मी कधीच असं धुवून वगैरे घेत नाही जे काही त्याच्यातले कप्पे वगैरे असतात, कारण ते काचच्या आहेत आणि बाहेर काढले की खरंच मला खूप भीती वाटते आणि लगेच ते फुटायची सुद्धा शक्यता आहे. त्यासाठी मी अजिबात त्यातले जे कप्पे वगैरे आहेत ना ते अजिबात घासायला वरती काढत नाही, फक्त तिथल्या तिथं व्यवस्थित असं पुसून घेते. तर एक लिक्विड इथं मी होममेड तयार करते, जे की त्याच्यामध्ये मी थोडंसं विम जेल टाकलेलं आहे आणि थोडंसं विनेगर आणि थोडंसं पाणी नं टा टाकायचं आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मग आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं तुम्ही पाणी त्यामध्ये ओतू शकता. आणि हे स्टाईल वगैरे पुसण्यासाठी खूप छान आहे, तेलकटपणा वगैरे व्यवस्थित असा निघला जातो आणि आपल्याला त्याच्यासाठी काही वेगळा खर्च करावा लागत नाही. घरात तर आपले विनेगर आणि विम जेल तर असतंच. आणि मीच चाललेलं मध्ये मध्ये मम्मी हे दे मला ते दे. तर बघू शकताय फ्रीजमध्ये खूप पसारा झाला आहे, कॅरी बॅग वगैरे. आणि मा माझ्याकडे आहे ना एवढे काही डबे नाही, त्यामुळे मी भाज्या वगैरे आणल्या की कॅरी बॅगेमध्ये ठेवते आणि तशाच मी फ्रीजमध्ये ठेवते. त्यासाठी मी हे ऑर्गनायझर मागवले जेणेकरून व्यवस्थित दिसेल आणि माझ्या कॅरी बॅगेत ठेवलं ते पाठीमागे जायला जातेत आणि लक्षातच येत नाही की घरामध्ये आपल्या फ्रीजमध्ये कोणती भाजी आहे ते दिसून येतील आपल्याकडे ही भाजी शिल्लक आहे असं तसं. तर आता व्यवस्थित असं मी सर्व जे काही सामान होतं ते काढून घेतलं आणि आता इथं मी पुसून घेते. तर इथं मी चेक करत होते व्यवस्थित दिसते की नाही, कारण Kitchen मध्ये आहे ना उजेड खूप येतो आणि मग ते कॅमेरावर उजेड आला की व्यवस्थित असं दिसत नाही, ब्लर दिसतं त्यासाठी. तर आता हे सुद्धा जे साईडचे आहेत ना ते सुद्धा मी काढून घेतले आणि व्यवस्थित अगोदर सुक्या कपड्यांनी पुसून घेतले आणि त्यानंतर मी जे काही दरवाजा वगैरे आहे त्याला स्प्रे करून घेतलं, जे आपण लिक्विड बनवलेलं. त्यानंतर मग ओल्या कपड्याने, म्हणजे ओला कापड नव्हतंच हे, थोडंसं सुकंच होतं, त्यांनीच मी व्यवस्थित असं पुसून घेतलं. आणि घासल्यानंतर काय होतं माहिती आहे का, जे काही घासणी आपण यूज करेल ना त्याचे क्रॅचेस ह्याच्यावरती पडतात आणि वेगळं दिसतं. त्यापेक्षा मला वाटते घासण्यापेक्षा असं व्यवस्थित असं पुसून घेतलेलं बरं. आणि मी जसं फ्रीज आणलेलं आहे तसं मी अशीच क्लिनिंग करते. तर बघू शकता हे जे काच आहेत ना मधले, खरंच खूप आता थोडंसं तरी माझ्याकडून खाली टेकलं तर त्याचा कोपरा थोडासा मोडला काचेचा असल्यामुळे, त्यामुळे हे मी घासायला घेत नाही आणि घासायला घेतलं की साबणाचा वगैरे हात असतो तर ते लगेच घसरतं आपल्या हातातून, त्यामुळे मी असंच पुसून घेते हे लिक्विड बनवून. तर बघू शकता किती खराब झालेलं आहे फ्रीज. तर आता छान असं क्लीन करून घेतलं आणि क्लीन केल्यानंतर एक वेगळीच वाईब्स तयार होते. खरंच खूप छान वाटत होतं, कारण बरेच दिवस झालं फ्रीज खूप खराब झालं होता आणि आज पुसीन उद्या पुसीन असं राहून जायचं. नंतर मग मी कंपाऊंड ते सॉरी कंटेनर ते मागवले आणि ते सुद्धा जा आले. तर म्हटलं चला आता व्यवस्थित असं फ्रीज ऑर्गनायझर करून घ्यावं. आणि खरंच हे जे कप्पे आहेत ना ते धुतल्यासारखे किंवा घासल्यासारखे असे चमकत होते, तुम्ही बघू शकताय व्हिडिओमध्ये. त्या त्यानंतर मग मी ज्या काही घरात भाज्या होत्या अवेलेबल त्याच त्या कंटेनरमधून मध्ये भरून ठेवल्या. मला वाटते अजून मी सहा हे मागवावे, बघूया आता. भाज्या तर जेवढ्या होत्या तेवढ्या मी ठेवून घेतल्या. आणि खरंच जागासुद्धा खूप थोडी रा लाग म्हणजे जागा कमी जागेत हे सर्व डबे मावतेत आणि फ्रीजमध्ये असा पसारा झाल्यासारखं सुद्धा दिसत नाही, अगदी आपलं फ्रीज सुटसुटीत दिसत आहे, बघू शकताय. आणि कॅरी बॅग वगैरे आपण कॅरी बॅगेत भाज्या ठेवल्या की ते उगाच कसं तरी दिसतंय. आणि हे खरंच स्वस्त मस्त आहे, दोनशे रुपये सहा डबे आलेत. तर माझ्या काय फ्रीजमध्ये एवढं काही सामान नसतं, जेवढं मला भाज्या वगैरे ठेवायच्या असतात, दूध वगैरे तेवढंच मी ठेवते, जास्त काही सामान नाही. आणि तांदूळ वगैरे बिर्याणीसाठी मी ठेवलेला आहे, कारण तो बाहेर ठेवला की त्यात खराब होतं, जाळ्या आळ्या लागते, त्यासाठी मी फ्रीजमध्ये ठेवते. तर बघू शकताय एका ह्याच्यामध्ये मी टोमॅटो आणि थोडीशी वांगी होते ते सुद्धा ठेवलेत. खाली मी शेवग्याची शेंग आणि वरती मी ह्याच्यामध्ये अद्रक ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये खालच्या ह्याच्यात ह्याची भाजी <laughs> माझ्या लक्षात पण येत नाही सांगायला लागल्या, मेथीची भाजी, नंतर बीटसुद्धा ठेवले, कोथिंबीरसुद्धा ठेवली. आणि खरंच मला वाटत नव्हते माझ्या फ्रीजमध्ये एवढे भाज्या आहेत. जेव्हा मी काढलं व्यवस्थित असं आवरायला तेव्हा कळाले की भाज्या अजून शिल्लक आहेत. तर असं होतं, आता व्यवस्थित अशा दिसतील आणि भाज्याचं हे सुद्धा होणार नाही. तर बघू शकता ह्या जे साईडचे कप्पे आहेत ना ते सुद्धा मी व्यवस्थित असे आवरलेत. आणि अन्वी आली, मम्मी किती छान दिसतंय, आणि खरंच खूप छान दिसत होतं अगदी सुटसुटीत, आणि ते बघून खरंच खूप छान वाटलं. तर चला तुम्हाला कसं वाटलं हे कंटेनर जे मागवलेले आणि माझं फ्रीज मी कसं ऑर्गनायझर केले ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. मला Kitchen वरचा सुद्धा खूप सारा पसारा आवरायचा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्वांना श्री Swami Samarth.